हेळवाक येथे एका घरात सिलेंडर गॅस लिक होऊन भडकला. या भडक्यामुळे एक महिला गंभीर जखमी. जखमीवर पाटण रुग्णालयात उपचार सुरू. सविस्तर माहिती अशी की मोशिना मोजमिल खुयंदू या हेळवाक गावच्या महिला स्वयंपाक करत असताना गॅस सिलेंडर लीक झाल्यामुळे अचानक आगीचा भडका उडाला आणि या महिला या आगीत जखमी झाल्या. घराजवळ असणाऱ्या नागरिकांनी ही आग विझवली आणि जखमी महिला हिला पाटण रुग्णालयात नेण्यात आली. याची खबर देण्यासाठी हाकेच्या अंतरावर असणाऱ्या हेळवाक गॅस एजन्सीला फोन लावण्यात आला, परंतु समोरून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. अगदी घटनेच्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या गॅस एजन्सीला यायला एक तास लागल्यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. आता हे बघणं जास्त गरजेचं आहे की या महिलेला न्याय कोण आणि कसा देणार, हाच मोठा प्रश्न आहे. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.